महाराष्ट्राची आन बान शान विजय चौधरी. कुस्ती एकच मिनिटात लागते. मुस्तफा पहलवान अंदर चले. केचे सर मुस्तफा येतोय बघा, बोला.
मुस्ताफा गया. हो, आणि कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावर येत आहेत महाराष्ट्र राज्याचे संकटमोचक मंत्री गिरीश भाऊ महाजन. रोहित पटेल वस्ताद आप मैदान पे चले. आणि आखाड्यावर येत आहेत आमदार मंगेश दादा चव्हाण.
मंगेश दादा चव्हाण आमदार साहेब आलेले आहेत.
कुस्तीला सुरुवात होते, सलामी दिली जाते. एक सुंदर सोहळा याच देही संपन्न होतोय. भाऊंच्या शुभ हस्ते, दादांच्या शुभ हस्ते कुस्तीला सुरुवात झाली. भाऊ एवढी कुस्ती होस तर आखाड्यात थांबावं अशी प्रेक्षकांची विनंती आहे. विनंती आपल्याला मंगेश दादा आपण हे सहाय्यक व्हावं. कुस्ती चालू झाली
राजकीय आखाडा सुद्धा तुम्हाला गाजवायचा आता, यातून काहीतरी बोध घ्यायचा. राजकीय कुस्तीचा आखाडा तुम्हाला गाजवायचा.
आणि कुस्ती चालू झालेली आहे. तगडी कुस्ती लागलेली आहे. या जळगाव जिल्ह्याचं भूषण आणि या जळगाव जिल्ह्याचं वैभव, ट्रिपल महाराष्ट्र केसरी, विश्व विजेता पैलवान आणि डीवायएसपी विजय भाऊ चौधरी विरुद्ध बरोबर लढणारा पैलवान मुस्ताफा खान जम्मू केसरीचा मानकरी आहे. अशी कुस्ती लागलेली आहे. हजारो जणांच्या काळजाची धगधग वाढलेली आहे. ती सोपी नाही. शबास. अंडी चालू झाली, गर्दन खेच चालू झाली, पोलादी मनगट मनगटाला भिडली, डोक्याला डोकं लागलं आणि पटाला लागण्याचा आटोकाट प्रयत्न होता विजय चौधरी पैलवानचा. जम्मूकर कमी नाही.
मुस्ताफा खान जम्मू अशी कुस्ती लागलेली. माननीय मंत्री महोदय गिरीश भाऊ महाजन आखाड्यावरती आहेत. मंगेश दादा चव्हाण आमदार साहेब आखाड्यावरती आहेत. भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडी जोड आणि तोडीस तोड अशा कुस्त्या, खचाखच गच भरलेलं मैदान. पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती, पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे पोलीस खातं. दुपारी दोन वाजल्यापासून पोलीस डिपार्टमेंटचं फार मोठं सहकार्य आहे. दुपारी पासून आम्ही दोनला आलेलो माणसं इथं. चुकीची दुरुस्ती साहेब, पण सांगण्याचं तात्पर्य एवढंच, तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला हेल्सिंकी ऑलिम्पिक मध्ये वैयक्तिक क्रीडा प्रकारात भारत देशाला पदक मिळवून दिलं पैलवान खाशाबा जाधव यांनी. भारताचा तिरंगा झेंडा उंचावरती गेला, राष्ट्रगीत गायलं गेलं, बावन्न ला पदक आणलं. बावन्न पासून पंचावन्न पर्यंत नोकरीसाठी वन वन भटकत होते. पोलीस खात्यानं कार्यरत करून घेतलं आणि जन्माची भाकरी दिली पैलवान खाशाबा जाधव यांना. गोळेश्वर नावाचं गाव सातारा जिल्ह्यात कराड तालुक्यात असा एक इतिहास आहे. आज विजय चौधरी पैलवान डीवायएसपी, नरसिंग यादव डीवायएसपी, राहुल आवारे पैलवान डीवायएसपी, सुनील साळुंके पैलवान डीवायएसपी. मगाशीच मी उल्लेख केला साहेब, बारा बारा तास अभ्यास करणारा विद्यार्थी डीवायएसपी होऊ शकत नाही, बरोबर आहे का दादा? पण लाल मातीत घाम गाळणारे आज महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी आहेत. हे कौसो हे कौतुक, हे कसब लाल मातीचं आहे. पैलवान जुना काळ बदललाय. जुन्या काळात पैलवान घरात सांभाळणं, गावची प्रतिष्ठा, घराण्याचं वैभव, पण आज करिअरच्या दृष्टिकोनातून कुस्तीकडे पाहिलं तर काय वावगं ठरणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची विचारधारणा पुढे आली. नमो कुस्ती महाकुंभ, नाद कुस्तीचा प्राण व्यसन मुक्तीचा. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनातून आज गिरीश भाऊ महाजन साहेबांनी एवढं मोठं संयोजन, एवढं मोठं नियोजन आज केलेलं आहे. शबास. ओ आणि जम्मू करागड कब्जा गेला.
आणि आला मैदानात आला लम वा.
शबास शबास शबास. लंबे रेस का घोडा माऊली जमदाडे. करा की टाळ्या, करा की टाळ्या. चिलाईवाडी नावाचं गाव पंढरपूर तालुक्यातलं, माऊलीचं आणि गदालो बच गयो. मगाशी सांगितलं विजय चौधरी पैलवानचा हुकमी डाव गदालोट. भल्या भल्यांना आसमान दाखवलं या गदालोट डावावरती. दोन हजार चौदा, पंधरा आणि सोळा सलग तीन गदा या जळगाव जिल्ह्याला मिळाल्या पैलवान विजय चौधरी यांच्या रूपाने. खरोखर नतुअण्णा चौधरी इथं हजर आहेत, आमच्या माई इथं हजर आहेत. सजासजी काही घडलेलं नाही. पाठीमागं आई वडिलांचं फार मोठं कष्ट आहे. एक पैलवान घडत असताना आई वडिलांचं कष्ट, वस्तादाचं योगदान, रोहित पटेल सारखे वस्ताद लाभले म्हणून हे शक्य झालेलं आहे. जन्माची भाकरी या कुस्तीनं दिली पैलवान विजय चौधरी यांना. आज पुण्यामध्ये पैलवानकी केली, नोकरी मिळाली या कुस्तीच्या माध्यमातून आणि संपूर्ण हिंदुस्थानाला परिचित झाला या जळगाव जिल्ह्याचा सायगाव बगळी. सायगाव बगळी नावाचं गाव चाळीसगाव तालुक्यातलं, या जिल्ह्याचं भूषण, या जिल्ह्याचं वैभव, मन्यार गिरणा काठावरचं गाव आणि कुस्तीचा दैदिप्यमान इतिहास चालू आहे. दीपक काळे यांच्याकडून माझ्या वाणीचं कौतुक करून मला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद दीपक काळे. कुस्ती करा सायगाव बगळीचे दीपक काळे. कब्जा घेतला विजय चौधरी पैलवानने. डाव आणि प्रतिडाव चालू आहेत, काही घडू शकतं. हाताची नवंदर काढण्याचा प्रयत्न, पण प्रतिस्पर्धी तेवढा सावध आहे जम्मूकर. वा, चकार घर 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 फिरायला लागलं. शाबास शाबास. प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि गिश्याला लांबवण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे पैलवान विजय चौधरी यांचा. प्रतिस्पर्ध्याने समट केलेली आहे, काही घडू शकतं. भले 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 बच गयो आणि घुटना. शाबास शाबास शाबास. ओ विजय चौधरी विजय.
आहे विजय नामात भर तुफानात करी यशाचा गजर. आहे विजय नामात भर तुफानात करी यशाचा गजर. लाल मातीचा मर्द गडीर विजय चौधरी साईगावकर.
शाबास.
लाल मातीचा मर्द गडी.